मंडळी, फक्त दिवसभरातला 1 मिनिट कधीही द्या आणि बघा जादू. कुठलाही आजार तुमचा समूळ नष्ट होईल. शरीरामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेदना असतील, नसा तुमच्या आखडलेल्या असतील, या सगळ्या या व्यायाम प्रकाराने नष्ट होतात. तुम्हाला ॲक्युप्रेशर थेरपी हा शब्द माहीत असेल तर ॲक्युप्रेशर थेरपीची व्यवस्थित जाण असतील, छोट्या छोट्या नसा पॉईंट तुम्हाला माहीत असतील तर 100% अनेक आजार समूळ नष्ट होतात. त्यासाठी फक्त 1 मिनिट तुम्हाला द्यावा लागतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे 6 व्यायाम प्रकार बघणार आहोत ज्यामुळे तुम्हाला त्याचा चांगला फायदा होणार आहे. पहिला आहे पायातील वेदना. बघा, पायामध्ये अनेक वेळा नसा आखडलेल्या असतात आणि यामुळे पायामध्ये वेदना निर्माण होतात. ह्या वेदना जर तुम्हाला कमी करायच्या असतील, नष्ट करायच्या असतील तर हाताचं हे अंगठ्याजवळचं पहिलं बोट जे आहे त्याला अशा प्रकारे तुम्हाला मसाज द्यायचा आहे. असा मसाज दिल्याने तुमचं नर्वस सिस्टीमपर्यंत याचा इफेक्ट होतो आणि तुमच्या पायातील वेदना ज्या आहेत, त्या नसा ज्या आहेत त्या मोकळ्या होतात आणि 100% इफेक्टिव्ह आहे. तुम्ही सलग 21 दिवस दोन्हीही बोटांना 1-1 मिनिट करून पाहायचा आहे. दुसरा पॉईंट आपण बघणार आहोत तो आहे खांदा आणि मानदुखीसाठी. स्पॉन्डेलिसिसमध्ये मानदुखीचा देखील प्रकार येतो आणि अनेकांची मान दुखते, खांदा दुखतो, पाठ देखील अशा वेळी दुखत असते. अशा वेळेस तुम्हाला जे मधलं मोठं बोट आहे या बोटाला अशा प्रकारे मसाज द्यायचा आहे. बघा, हा एक पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे जो स्पॉन्डेलिसिसमध्ये तुम्हाला उपयोगी ठरतो. बघा, खालून वर अशा प्रकारे मसाज द्या, नंतर वरून खाली किंवा गोल तुम्ही बोट देखील चोळू शकता. हे देखील बोट 1 मिनिट, हे एक बोट डाव्या हाताचं 1 मिनिट, असं 2 मिनिट फक्त तुम्ही वेळ द्या. बघा, खांदा मानपाठमध्ये तुम्हाला चांगला इफेक्ट याचा जाणवणार नाही. पुढचा पॉईंट देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा मंडळी, आजचं जीवनमान अतिशय गतिमान झालेलं आहे. या गतिमान जीवनामध्ये निद्रानाश आणि नैराश्य अनेक जणांना जाणवतं. अनेक उपाय देखील करतो, डॉक्टरांकडे जातो, परंतु इफेक्ट जर होत नसेल तर हा साधा सोपा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे अंगठा मुडपून घ्या आणि ही 2-4 बोटांची जी ॲक्टिव्हिटी आहे ती करा. सलग 2 मिनिटापर्यंत एका हाताची ॲक्टिव्हिटी जर तुम्ही केली तर 100% तुम्हाला निद्रानाश आणि नैराश्य याच्यामध्ये इफेक्ट जाणवतो. सलग 21 दिवस करा. दोन्ही हातांना 1-1 मिनिट केलं तरी चालणार आहे. सलग करा आणि सातत्य ठेवा, तुमचा निद्रानाश जे आहे ती समस्या निघून जाईल. अनेक जणांना नैराश्य आलेलं असतं, नकारात्मक विचारसरणी असते, ते देखील निघून जाऊन पॉझिटिव्ह विचार करण्याची क्षमता या व्यायामामुळे निर्माण होते. तेव्हा हा देखील व्यायाम करायला सुरू करा. पुढचा बघा उपाय, तुमचं डोळ्यांचं जे आरोग्य आहे. बघा, जसं वय वाढत जातं तशी डोळ्यांची नजर कमजोर होत जाते, डोळ्यांचं आरोग्य खराब होत जातं. तुम्हाला जर डोळे अत्यंत चांगले, चष्मा नको, नंबर नको असं हवं असेल तर हा व्यायाम सगळ्यांनी, अगदी तरुणांनी देखील करायला हरकत नाही. सोपा आहे बघा. अंगठा आणि शेवटची 2 बोटं अशा प्रकारे मोडपून घ्या आणि मधले 2 बोटांनी अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी 1 मिनिट एका हाताची आणि 1 मिनिट दुसऱ्या हाताने करा. तुमचं डोळ्याचं जे आरोग्य आहे 100% चांगलं होतं, नजर तेज होते आणि तुम्हाला लवकर चष्मा देखील लागणार नाही. त्याचबरोबर डोळ्यांची काळजी घेण्यासाठी मोबाईलचा वापर, टीव्हीचा वापर कमी केला पाहिजे.
पुढचा देखील अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे, तो आहे शारीरिक वेदना. बघा, आपल्याला शरीरामध्ये कुठेही वेदना जाणवतात, अनेक वेळा कुठलीही नस आखडते किंवा अनेक स्नायू दुखावले जातात. अशा वेळी हा जो पॉईंट आहे, अंगठा आणि पहिल्या बोटाच्या मध्ये जी पोकळी आहे या ठिकाणचा स्नायू तुमच्या मेदूरज्जापर्यंत, मेंदूपर्यंत गेलेला असतो. हा जर स्नायू तुम्ही वेदना ज्या आहेत त्या पॉईंट दाबून, अगदी जोरात पॉईंट दाबायचा आहे तो, काही लोक हळूवार दाबतात, जोरात पॉईंट दाबा, 1 मिनिटापर्यंत दाबा. मंडळी, 1 मिनिटापर्यंत दोन्ही हातांना तुम्ही जर वेळ दिला तर 100% शारीरिक वेदना कमी होतात. सातत्य ठेवलं तर याचा चांगला इफेक्ट जाणून येतो. बघा, शेवटचा उपाय आता मी तुम्हाला सांगणार आहे तो आहे हृदय आणि फुफ्फुसा संदर्भामध्ये. आपण बघतो की हृदय आणि फुफ्फुसाचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे. अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी 1 मिनिटापर्यंत आपल्याला करायची आहे. अंगठ्याखालचा जो फुगराट भाग आहे, फुगीर भाग आहे, त्याला आपल्याला मसाज द्यायचा आहे. हा तुमच्या हृदयाचा पॉईंट आहे, फुफ्फुसाचा पॉईंट आहे. बघा, दोन्ही तळवे जे आहेत, फुगराट भाग एकमेकांना घासूनही तुम्ही करू शकता किंवा तुमच्या अंगठ्याने देखील मसाज देऊ शकता. जोरात या ठिकाणी प्रेस करावं लागतं 1 मिनिटापर्यंत. एका हाताला 1 मिनिटापर्यंत करा, दुसऱ्या हाताला 1 मिनिटं, म्हणजे 2 मिनिटं. हृदयाचं आरोग्य, हृदयाचा रक्तप्रवाह, फुफ्फुस जे आहे ते तुमचं शक्तिशाली होण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा हा उपाय आहे. बघा, आपण जे उपाय सगळे बघितले ना, याला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, त्याचबरोबर याचे कुठले साईड इफेक्ट देखील नाही. तर होणार काय आहे, फक्त फायदा आणि फायदा. आणि म्हणून करायला काहीच हरकत नाही, सोपे आहेत, सगळ्यांनी करायला सुरू करा. वेळ द्या, जास्तीत जास्त 5 मिनिटापर्यंत सगळे व्यायाम प्रकार तुमचे करून होतात, परंतु तुम्हाला ज्याची गरज आहे तो करायला सुरू करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं ALL AROUND AYurved मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.